बंदिस्त शेळी पालनामध्ये एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात असू द्या, एकदा जर शेळी जर खराब झाली तर ती शेळी नव्यानं तयार करणं आणि व्यवस्थित तिचे वेत घेणं खूप अवघड जात असते मित्रांनो, कधी पण लक्षात असू द्या. बघू शकता आपल्या शेळ्या मस्तपैकी आता फोर जी बुलेट नेपियर खात आहेत. बघा तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेळी पालकापाशी आज काय होतंय, पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये शेळ्या एकदम व्यवस्थित असतात, कारण की त्याला वैरणी व्यवस्थित पुरतात, शेळ्या एकदम तंदुरुस्त असतात. पण उन्हाळ्यामध्ये जसा उन्हाळा सुरू झाला, हिरव्या वैरणी कमी झाल्या, ऑटोमॅटिक शेळ्या खराब होतात. असं अजिबात व्हायला नको आहे, कधी पण लक्षात असू द्या. त्याच्यामुळे होते काय, शेळीपालन तुम्हाला परवडतच नाही. कारण कसं आहे, तर पिल्ले समजा लहान जन्मले किंवा शेळीला जर दूध नाही पुरलं किंवा शेळ्या पूर्णच म्हणजे पासोळ्या जर जनावरच्या उघड्या पडल्या तर त्या ठिकाणी व्यवस्थित तुम्हाला वेत भेटणार आहे का? अजिबात भेटणार नाही. तीन पिल्ले द्या, शेळीसुद्धा एखादी पिल्लू देते, ते पण मरून जाते. अशा गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे कधीही लक्षात असू द्या, पहिली गोष्ट वैरणीवर लक्ष द्या. किंवा समजा वैरण आता बाराही महिने समजा आता माझ्याकडे सुद्धा आपल्या रेवल आपल्या चारा वैरणीवरती म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणी वगैरे कमी असते, आपण काय करतो फक्त तुरीचं गुळी थोडंसं फोर जी बुलेट नेपियरवरती शेळीपालन करत असतोय. पण शेळ्यांना रेग्युलर कॅल्शियम दहा दहा एम एल आणि व्यवस्थित त्यांना खुराकाचं नियोजन केलेलं असते. बरेच शेळीपालक असं करत नाहीत, फक्त वैरणीवरतीच उन्हाळा काढायचा प्रयत्न करतात. जर कमी वैरणी असल्या तर तसं अजिबात करायला जमत नाही मित्रांनो. कारण बघा तुम्हाला सांगतो, मी एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की वैरणी कमी असल्या की खुराकावरती चांगलं लक्ष द्या. पण बऱ्याच शेळीपालकांचं असं म्हणणं आहे की खुराक जर एवढ्या शेळ्यांना दहा दहा वीस वीस शेळ्यांना जर खुराक दिला तर शेळीपालन परवडतच नाही. हे बघा, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात असू द्या. मला सांगा, शेळी तुमच्या फार्मवरती तयार न होऊ द्या उन्हाळ्यामध्ये, आहे तशी तरी राहिली पाहिजे. मला हे म्हणायचं व्हिडिओमधून. मी असं म्हणत नाही की बाबा चक असं म्हणजे चंडू केल्याने शेळी करा एकदम नुसतं मासं दिसलं पाहिजे, तशातला विषय नाही मित्रांनो. पण थोडासा खुराकाचा तुम्हाला हातभार लावावाच लागत असतो, कधी पण लक्षात असू द्या. कारण कसं आहे, ते न परवडण्यापेक्षा थोडं कमी परवडलेलं कधी बरं आहे, कधी पण लक्षात असू द्या ह्या गोष्टी. त्याच्यामुळं चारा वैरणी, चारा कमी आहे त्या ठिकाणी खुराकावरती जोर द्या. आता बघा, आता ही एक शेळी, ही एक, इथल्या दोन, हे नाही ह्यामधली एक, ही आपली होंडा शेळी आणि ते बघू शकता ते शेळी, तीन तीन ते चार शेळ्या आज आपल्या गाभण आहेत. मी काय करतोय, सोयाबीन मागच्या व्हिडिओमध्ये सर्वांना दाखवलेलं आहे सोयाबीन आणि आपलं जे खपरी पेंड जे आहे शेंगदाणा पेंड, ते शेंगदाणा पेंडचा खुराक चालू आहे, सोबत मिनरल मिक्सचर चालू आहे. त्यांना शेळ्या पूर्ण पण दिसत आहेत, लक्षात असू दे तुम्हाला. आणि त्याच्यासोबत हे कॅल्शियम बघू शकता तुम्ही, दोन दिवसापूर्वीच कॅल्शियम आणलेला मित्रांनो. हे बघा व्यवस्थित कॅल्शियम आणि याच्यामध्ये ऑस्टोवेट मिक्स करायचं, बघू शकता तुम्ही इथं ऑस्टोवेट सुद्धा आहे आपल्याकडे. मग असं नियोजन तुमचं असलं पाहिजे मित्रांनो. बरेच शेळी पालक असं करत नाहीत. बघू शकता तुम्ही ऑस्टोवेट, मग दहा दहा एम एल पाजत राहायचं त्यांना व्यवस्थित शेळ्यांना. होते काय, व्यवस्थित वाढ होत असते. आता बघू शकता इकडं आपण तुम्हाला दाखवतो, मी नियोजन दाखवतो बंदी शेळी पालन पारवरलं.
आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, गेल्या अडीच ते तीन महिने आपल्या शेळ्या पूर्ण फिरस्ती होत्या, सवय फिरस्तीची लागलेली होती. मग आता नव्यानं आणि बंदिस्त झाल्या. शेळ्यांना आपण जशी सवय लावतो तशी तशी सवय शेळ्यांना लागत असते मित्रांनो. असं काही नाही की बा शेळी फिरस्ती होते, फिरस्ती झाल्यावर बंदिस्त होत नाही, बंदी झाल्यावर फिरस्ती होत नाही, तशातला काही एक विषय नाही, अजिबात असा ताण घ्यायची गरज नाही. चा बघू शकता कडुलिंबाचा पाला वगैरे जाळलेला आहे. चांगल्या चांगल्या जर तुम्ही जर वैरणी जर तयार केल्या तर शंभर टक्के बंदिस्त शेळीपालन शंभर टक्के सक्सेस होतंय मित्रांनो. कारण तुम्हाला सांगतो, आता तुम्ही म्हणसाल की बाबा तुम्ही शेळ्यांना शेळ्या दाखवता, तुम्हाला आपले बोकड सुद्धा दाखवतो मी. बंदिस्त शेळीपालनातलं नियोजन बघा एकदम, म्हणजे कसं आहेत गोष्टी. आता हे बघा, ह्या शेळीचे बघा दोन बोकड का जबरदस्त बे काही दिसतंय का, म्हणजे पासुळ्या उघड्या वगैरे किंवा एकदम असं मरतुकडे आहेत किंवा पोटाळे आहेत गिळ्या पोटाची, असं काय आहे का? ह्यांना टायमाच्या टायमाला जनताचं औषध आहे जे की डिवर्मिंग मी केलेली आहे. ह्याला जन्मल्यापासून पूर्ण ग्राईप वॉटरपासून कॅल्शियम, आपलं ते न्यूरोकाइंड प्लस, खुराक सगळं व्यवस्थित लक्ष दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे बघा किती जबरदस्त आहे. सरळ सरळ प एक पंधरा हजार प्लस शंभर टक्के पंधरा काय वीस हजारपर्यंत जातील आता थर्टी फर्स्टला बोकडं. बघा तुम्ही, म्हणजे दोन्हीचं मिळून सांगतो मी, दहा दहा हजार शंभर टक्के विक्री होईल थर्टी फर्स्टला. आता बघू शकता हा बोकड बघा, हा पा पाटण बोकड का जबरदस्त बोकड आहे. मग असंच नियोजन करा, म्हणजे मी फक्त व्हिडिओसाठी नाही, डोळ्यापुढं आहे रिझल्ट दाखवत असतो बरं का मी. आणि जे आपल्या Rebel Star Farmवरती होत आहे तेच मी तुम्हाला दाखवत असतो. आता इकडे बघा, होंडीचे तीन पिल्लं, तीन पिल्लं असल्यामुळे थोडीशी छोटी आहेत, पण बघू शकता तुम्ही पिल्लाचं तेच बघा किती जबरदस्त पिल्लं आहेत बघा, एकदम जबरदस्त. मग असं म्हणजे संगोपन झालं पाहिजे बघा, तुम्हाला सांगतो. असं जर संगोपन झालं मगच कुठेतरी आपल्या शेळीपालन परत कशी आपली होंडा शेळी वगैरे. मग असं जर नियोजन जर तुमच्या जर होत असेल, तिन्ही ऋतूमध्ये जर शेळ्यांचं व्यवस्थित जर संगोपन जर करता येत असेल, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित जर करता येत असेल तर काहीच अडचणी शंभर टक्के शेळीपालन परवडते मित्रांनो. कधीही लक्षात असू द्या, फक्त शेळी खराब होऊ द्यायची नाही. एकदा जर शेळी वेली, तुमच्याकडे जर संगोपन जर चुकलं, वैरणी कुठेतरी एका वैरणीवरती खुराक नाही, काय नाही, त्याला कसलं औषध नाही, काहीच नाही, मिनरल मिक्सचर नाही, चाटे मिठा नाही, काही जर नाही केलं, एकदा जनावर खराब झालं, ती शेळी एकतर गाब जाण्यासाठी त्रास देते, गाब गेली तर पिले व्यवस्थित होत नाहीत, पिले व्यवस्थित जर झाले समजा झाले सुद्धा पिल्ले तर ते मरतूक होते किंवा आपण म्हणत असतो की बाबा जन्मताना व्यवस्थित जन्मत नाहीत पिल्ले किंवा गिळ्या पोटातून मरतात, कारण की दुधाच्या कमतरतेमुळे मरतात, ह्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे कधीही लक्षात असू द्या, चारा वैरणी अत्यंत महत्त्वाच्या आहेत मित्रांनो शेळीपालनामध्ये. आपला मेथी घास असो, दशरथ घास असो, फोर जी बुलेट नेपियर, एक नंबर व्यवस्थित चारा नियोजन करायचं. का त्याच्यामुळे आता बरेच जण म्हणतात की आमच्या शेळ्या सुक्या चारा खातच नाहीत, पोटात दिसतो पडल्यावर काही खात्या शेळ्या, अशातला काहीच विषय नाही. फक्त तुऱ्याच्या तुरीच्या गोळा गुळीवरती कुटारावरती जे आपण म्हणतो भुसा, त्याच्यावरती तीन महिने गाभण शेळ्याचं संगोपन केलं होतं आपण गेल्या वर्षी. सर्वांना माहिती आहे, जुने व्हिडिओ सर्वांनी बघून घ्या एक वेळेस. Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कारण एखादा व्हिडिओ बघून प्रश्न विचारू नका, सर्व व्हिडिओ तुम्ही बघा अगोदर, कारण की प्रत्येक प्रश्नाचं कितीतरी व्हिडिओ बनवलेत आपण. बघू शकता आता पिल्ले कोंबड्या आपल्या किती मोठे झाले आहेत. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालनामध्ये व्यवस्थित चारा वैरणीवरती व्यवस्थित लक्ष द्या, शेळ्या खराब होऊ देऊ नका. आणि हे बघा, कधी पण आता वर्षाकाठी समजा चार जर पिल्ले जर तुम्ही घेताय बारा ते चौदा महिन्यामध्ये, पंधरा महिन्यामध्ये, त्या ठिकाणी एका पिल्लाच तुम्ही जर त्या शेळीच्या संगोपनावरती दिलं ना तर भरपूर झालं, तुम्हाला सांगतो भरपूर झालं. कारण कसं आहे, खुराक खुराक पण महत्त्वाचा आहे बंदिस्त शेळीपालनामध्ये. खुराकाची जोड द्यावीच लागते मित्रांनो, त्याच्याशिवाय बंदिस्त शेळीपालन खूप अवघड आहे. गाभण शेळीला तर दुधाच्या शेळ्यांना ज्यावेळेस चाऱ्यांची कमतरता असते त्यावेळेस शेळ्यांना रेग्युलर खुराक देणं गरजेचं आहे. बघू शकता आता आपल्या शेळ्यांना सवय बघा, बघा हे कसले आपण हे टाकले, हत्यारानं कट केलेले आहेत, कडबा कोटा मशीन वगैरे नाही तरी सुद्धा किती फोडून खात्यात बघा शेळ्या, एकदम जबरदस्त. मग अशा सवयी असल्या पाहिजे आपल्या शेळ्यांना, कधीही लक्षात असू द्या. आता इकडं बघा आपले होंडा, इकडं बघा आपले बोकड वगैरे पिल्लं. आणि ज्यावेळेस आपला चारा म्हणजे मोठा येईल त्यावेळेस आपण अजून शेळ्या वाढवायच्या आहेत आपल्याला. पण कसं आहे, चारा नाही उगाच शेळ्या आणल्या, मान्य आता हिवाळा ऋतू आहे चांगला आहे, पण आता जर शेळ्या वाढवल्या तर चाऱ्याची कमतरता होणार आहे आपल्याला. फिरस्तीला रान नाही, सर्व रबीच्या वगैरे पेरण्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळं त्या गोष्टी शक्य नाहीत. पूर्ण बंदिस्त शेळीपालन करावं लागणार आहे. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.